नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर सचिन भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. सचिन भाऊच्या दावणीवरतून शेतकऱ्यांनी चार म्हशी आणि दोन गायांची खरेदी केली केलेली आहे. तर चला आपण कसा व्यवहार झाला काय ते बघू. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सचिन भाऊ, शेतकरी कुठून आलेले?
नमस्कार भाऊ, हे आपल्याकडे कोल्हापूरहून आलेले.
कोल्हापूरहून का? नमस्कार काका, आपला पूर्ण परिचय द्या ना.
नमस्कार. अवधूत श्रीपाद गोगटे, तासगाव, सांगली.
सांगलीवरून आलेले आहे का आपण? सचिन भाऊकडून किती म्हशीची खरेदी केलेली आहे आपण?
तीन म्हशी आणि एक गाय.
तीन म्हशी आणि एक गाईची खरेदी केलेली आहे का? तर व्यवहार कसा झाला?
व्यवहार चांगला झाला.
चांगला आला ना? तर सचिन भाऊने किती रेंजपासून दाखवायला सुरुवात केली होती आपल्याला?
साठ हजारपासून एकतीस पर्यंत.
साठ हजारपासून एकतीसपर्यंत दाखवायला सुरुवात केली होती. तर सचिन भाऊचा कसा व्यवहार झालेला आहे?
जगा हे ऐंशी हजार रुपये दिलेली.
हां, ऐंशी हजाराला दिलेली आहे का?
हो, जनेल.
सांगायला किती सांगितले होते?
तिचे बस लाख रुपये सांगितले.
सांगायला एक लाख सांगितले होते. आता कशाची बोली माहीत दिलेली आहे बरं?
तर याचं काही आता आता जनेल ही म्हैस.
जणेल आहे का?
हिच्या अंगा साड्याचं काय म्हणजे काय बोलीच आहे तरी पण दुधाच्या बोलीमध्ये.
अंगा अंगा साडाच्या बोलीमध्ये आहे, जणलेली आहे आणि दुधाच्या बोलीमध्ये आहे.
आता पण जनलेली ना म्हैस. हो हो, दुधाच्या
साधारण दूध किती निघेल बरं तिला?
हे दहा लिटरच्या बोलीमध्ये.
दहा लिटरच्या बोलीमध्ये आहे का? किंमत काय झालेली आहे बोलले? किंमत कशी आली?
ऐंशी हजार,
ऐंशी हजार रुपये झालेली आहे मित्रांनो. सांगायला किती सांगितले होते?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगितले होते. तर किती वेळामध्ये आहे बरं आता ती?
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
तिसऱ्या व्यातामध्ये आहे का? तिसऱ्या व्यातामध्ये म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ही कशी आहे बरं?
ही एक मांडीवर म्हैस, प्युअर मुरा आहे.
ही मान मांडीवरची का? प्युअर मुरा आहे का?
हा,
पाहू शकता मित्रांनो, शेंगडी पगडी पाहू शकता साड्यामध्ये. तर हिचा कसा आलेला आहे बरं व्यवहार?
ही म्हैस एक पस्तीसला घेतलेली.
एक पस्तीसला घेतलेली आहे का?
हो,
आणि सांगायला किती सांगितले होते?
एक मालक एक सत्तर सांगत होता.
मालक एक सत्तर सांगत होते, एक पस्तीसला व्यवहार झालेला आहे.
हा, एक पस्तीसला घेतली.
अंगा साडाच्या बोलीमध्ये साधारण दूध किती निघेल तिला?
हो, अंगा साडाच्या बोलीमध्ये. ही चौदा प्लसची काही नाही म्हैस, चौदा प्लसची म्हैस.
चौदा प्लसची गाय आहे का म्हैस? चौदा प्लसची म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती वेळामध्ये आता ती?
ही आता तिसऱ्यांदा खाली होणार.
तिसऱ्यांदा खाली होणार आहे का? पाहू शकता मित्रांनो. हिचा कसा आलेला व्यवहार?
ही एक लाख रुपयाला घेतलेली.
एक लाख एक लाखाला घेतलेली मित्रांनो, पाहू शकता. किती वेळामध्ये ती?
ही दुसऱ्यांदा झाली.
दुसऱ्यांदा आहे का? दुसऱ्यांदा म्हैस आहे मित्रांनो. साधारण दूध किती निघेल तिला?
ही दहा दहा बारा लिटर बोलीमध्ये ही पण.
दहा बारा लिटरच्या बोलीमध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पलीकडची कशी आलेली आहे?
ही एक लाख चौदा हजार रुपयाला घेतली.
एक लाख चौदा हजाराला. एक लाख चौदा हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो,
हे पहा खाली पहा, सिस्टीमला पहा म्हैस. अजून कच्ची म्हैस.
पाहू शकतो. किती दिवसाची कच्ची आहे बरं?
ही अजून आठ दिवस घेतली म्हैस.
आठ दिवस घेईल का? आठ दिवसाची कच्ची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कोणत्या जातीमध्ये येते?
ही मुरामध्ये बोलतो.
मोरामध्ये आहे का? मोरामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती वंदा आहे आता?
हा, ही दुसऱ्यांदा म्हैस आहे.
किती वंदा आहे? दुसऱ्यांदा म्हैस आहे मित्रांनो. गाईचा पण व्यवहार झालेला आहे का?
हो, काहीच पण यावर
कशी दिलेली आहे बरं ही?
दोन कमी सत्तरला घेतली.
दोन कमी सत्तर. एक मिनटं.
तिथं दोन कमी सत्तरला घेतलेली.
दोन कमी सत्तरला व्यवहार झालेला आहे का?
हो, ताजी गाय नेली.
जनेल आहे का खाली?
हो, अ, पांडी.
खाली काय तिला? खाली खाली कारवड झालेली मित्रांनो, पाहू शकता. किती वेंदा आता ही?
ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे बरं?
ते हा? दाताला
दाताला कशी आहे?
दाताला झालेली.
झालेली आहे का? अं, दाताला झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अं, दोन कमी सत्तरला व्यवहार झालेला आहे तिचा. दोन कमी सत्तरला व्यवहार झालेला आहे. सांगायला किती सांगितले?
सतरा अठराच्या बोलीमध्ये, सतरा अठरा लिटरच्या बोलीमध्ये.
किती? सतरा अठरा लिटरच्या बोलीमध्ये मित्रांनो. अं, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर सचिन भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
हे माणसं आलेले क- त्यांची सगळं प- चर्चा करून घ्या. हे पण आपण बोला ना.
कुठून आलेले का तुम्ही? तासगाववरून आलेले आहे का? तर तुम्ही काय घेतलेलं आहे सचिन भाऊ?
म्हैस म्हशी घ्या.
म्हशी यांच्याबरोबर आलेले आहे ना. आपला परिचय द्या ना, नाव सांगा. सुखदेव कदम. तर तुम्हाला सचिन भाऊचा व्यवहार कसा वाटला? चांगला आहे ना? शेतकऱ्यांना काय सांगू शकता स- सचिन भाऊच्या व्यवहाराविषयी?
व्यवहार चांगला आहे.
चांगलं आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर सचिन भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. अंगासाडाच्या दुधाच्या बोलीमध्ये तुम्हाला गाया म्हशी भेटत असतात. तर चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल सचिन भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सचिन भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव. चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल सचिन भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
अंगा सडाच्या बोलीमध्ये ते
अंगासाडाच्या बोलीमध्ये आहे. तर सम
काही जरी फॉल्ट निघाला तर तुम्ही वापस आणू शकता.
काही जरी प फॉल्ट निघाला तर तुम्ही रिटर्न करून देत असता.
हा, हे बोलीमधल्या म्हशी जात आहे.
आता आता यांना ग- गाडी भाडं किती खर्च आला आहे बरं?
यांना गाडी भाडं प- पंधरा सोळा हजार रुपये गाडी भाडं.
पंधरा सोळा हजार का? किती किलोमीटर असेल इथून साधारण?
इथून अडीचशे किलोमीटर, तीनशे तीनशे घरापासून.
अडीचशे किलोमीटर. तीनशे का? तीनशे किलोमीटर. चार तीन म्हैस आणि अं, चार म्हैस आणि एक गाई.
हो.
तर अं, पंधरा ते सोळा हजार रुपये खर्च आलेला आहे त्यांना गाडी भाड्यासाठी.
हो, पंधरा सोळा.
पाहू शकतो तुम्ही. तुम्ही कोणते कोणते बाजार करत असता?
आपण लोणी, घोडेगाव, कोपरगाव.
लोणी, घोडेगाव, कोपरगाव. गाया म्हशी दोन्ही पण असतं आपल्याकडं.
हो, दोन्ही पण गाई म्हैस.
चालेल मित्रांनो, जर कोण
काही जरी अडचण आली तर आपण सॉल्व करतो.
चालेल, आपल्या गोट्यावरती भेटते का?
आणि आज गोट्यावर पण भेटतात.
आता गायींची रेंज कशी चालू आहे साधारण?
गाईला थोडी कमी चालू आहे आता.
तरी एक अं, समजा वीस एक लिटरची गाई जर घ्यायची असेल तर
ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद.
ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदपर्यंत का? आणि म्हशी कसे
आता म्हशीला काही
तरी सा साधारण चौदा पंधरा लिटरची
आपल्याला लाखाचं बजेट धरावं लागेल.
च लाखाच्या बजेटने का?
लाख रुपयाचं बजेट धरावं.
एक लाखाच्या भावाने आहे मित्रांनो, पाहू शकता.
ही म्हैस पाहता ही अशा म्हशी एकदा एकच्या भावाने दिली.
आता ह्या कुठं आपली खरेदी कुठालची होती बरं यांची?
साऱ्या खेड्यापाड्यातली खेळ.
सगळे खे खेड्यापाड्यातली खरे खरेदी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर घ्यायची असेल कोणाला तर सचिन भाऊला तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. एकदम खात्रीशीर काही म्हैस भेटत असते तुम्हाला.